Majha Solapur news channel.
पावसाळ्यात तुडुंब भरून वाहणाऱ्या कारंबा आणि नाल्याचा प्रवाह वळवून चक्क या जागेवर अवैध प्लॉटिंग केली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे पाटबंधारे खात्यातर्फे संबंधित बिल्डरला 18 एप्रिल 2023 रोजी नोटीस देऊन त्याला पूर्ववत करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही. नाल्यात अतिक्रमण करणे, नाल्याची दिशा बदलणे चुकीचे आहे. 26 रोजी पालिकेने नोटीस दिली आणि हे कामही थांबवले. नैसर्गिक नाला पूर्ववत होत नाहीत तोपर्यंत लढा सुरू राहणार असल्याची माहिती तक्रारदार लखन चंदनशिवे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
मी लखन चंदनशिवे, राहणार जुना तुळजापूर रोड, गुमटे वस्ती. या ठिकाणी गेली 7 ते 8 महिन्याखाली बेकायदेशीररित्या या ठिकाणी विनापरवाना प्लॉटिंग सुरू आहे. याच्या संदर्भात वेळोवेळी पाटबंधारे विभाग व महानगरपालिका यांना वेगवेगळ्या अर्जांच्या माध्यमातून अर्ज करून त्यांना सांगितलं असता तरी देखील काही पाटबंधारे विभाग अधिकारी व काही महानगरपालिकेतील अधिकारी यांना हाताशी धरून मनगटाच्या व पैशाच्या जोरावर जागा मालक व इथल्या बिल्डरने नैसर्गिक नाल्याचा प्रवाह तुम्ही बघितला आत्ता, नैसर्गिक नाल्याचा पूर्णपणे प्रवाह बदलून त्याच्यामध्ये विनापरवाना कोणाची परमिशन न घेता त्याच्यामध्ये पूर्णपणे भर टाकून डायव्हर्ट ओढा जो आहे नैसर्गिक नाल्याचा तो ओढा डायव्हर्ट केलेला आहे. तर अशा या जे कोणी संबंधित अधिकारी आहेत, जागा मालक आहे किंवा इथला जो कोणी बिल्डर आहे याच्यावर शासनाने, महानगरपालिका असेल, पाटबंधारे विभागातील असेल, जे कोणी संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी व त्या जागे मालकाला परवाच पाटबंधारे विभागाकडून नोटीस देण्यात आलेली आहे की तुम्ही या ठिकाणी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलेलं आहे, अतिक्रमण करू नका, अतिक्रमण केल्यास तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल म्हणून. तरी देखील त्यांनी कोणालाही न जुमानता त्यांनी पुन्हा तशाच पद्धतीनं अतिक्रमण केलं. कालच महानगरपालिकेकडून तसं देखील त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे की तुम्ही इथं विनापरवाना बेकायदेशीररित्या प्लॉटिंग करत आहात, तरी देखील त्यांचं हे प्लॉटिंग सुरूच आहे. तर याच्या पाठीमागं कोण आहेत, जे कोणी संबंधित अधिकारी आहेत, याची दखल आपल्या सोलापूर आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांनी याची दखल घ्यावी. तसेच सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी देखील या भागामध्ये लक्ष घालून या संबंधित जे कोणी आहेत त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अन्यथा या भागात कसं आहे, ओढा डायव्हर्ट केल्यामुळं इथं जी लोकवस्ती आहे त्या लोकवस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना धोका आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस पाऊस येईल, पावसाचं जे काही पाणी आहे तो नैसर्गिक नाल्याचा असल्यामुळं यांनी इथं डायव्हर्ट केल्यामुळं पूर्ण पाणी हे वस्तीत जाण्याची शक्यता आहे. याच्यामुळे अनेक जणांची घरं ही बेघर होऊ शकतात.
नेमकं प्लॉटिंग करताय कोण?
प्लॉटिंग करणारा संबंधित जे कोणी हे आहेत जागा मालक, एकनाथ घाडगे म्हणून आहेत जागा मालक, त्यांना पाटबंधारे विभागाकडून देखील नोटीस देण्यात आलेली आहे व काल महानगरपालिकेकडून देखील नोटीस देण्यात आलेली आहे. मी गेली 7 ते 8 महिने झालं त्यांना रिक्वेस्ट करतोय की ज्यावेळेस हे भर टाकायच्या अगोदरपासून त्यांना रिक्वेस्ट करतोय की सर, जे कोणी संबंधित आहेत तुम्ही या जागेवर समक्ष पाहणी करा आणि ते थांबवा, जेणेकरून इथल्या लोकवस्तीला धोका निर्माण होणार नाही, अशा पद्धतीनं तुम्ही ते थांबवा. पण कसलंही कोणालाही न जुमानता अधिकारी असेल, मला मुद्दामून प्रत्येक वेळेस टाळाटाळ करणं, प्रत्येक वेगवेगळ्या विभागाशी संबंधित असलेल्या या विभागात नाही त्या विभागाशी आहे, त्या विभागाशी नाही या विभागाशी आहे, म्हणून ते कमीत कमी 7 ते 8 महिने त्यांनी मला डायव्हर्ट केलं.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की हे जे काही बेकायदेशीररित्या त्यांनी केलेलं आहे हे थांबवावे व संबंधित जे कोणी अधिकारी आहेत, जागा मालक असतील, बिल्डर असतील, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. कारण ओढा पूर्ण नैसर्गिक नाल्याचा प्रवाह डायव्हर्ट करणं हे चुकीचंच आहे, बेकायदेशीरपणेच आहे. येणाऱ्या काळात जर का शासनानं याची दखल नाही घेतली तर या भागातील हजारोंच्या संख्येने आम्ही महानगरपालिका असेल किंवा जिल्हाधिकारी असतील यांच्या कार्यालयावर असा मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढण्यात येईल. मग तरी देखील मी शासनाला विनंती करतो की यांनी दक्षता घ्यावी, या गोष्टीची दक्षता घ्यावी.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.